आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
मी शाळेत बारा वर्ष झाली जेवण करतो आहे. शालेय पोषण आहाराचं माहि माहितीसाठी मी सगळं काय असेल ते माहिती मी घालतो आहे, म्हणजे काय लागणार मुलासनी. आणि तिकडनं काय लागली मदत, हे लागलं तर सर काहीतरी मदतीला हे करतात, त्याच्यामुळं काय हे नाही आहे. आणि मुलांचा वाढदिवस असताना, सरांचा वाढदिवस असताना सर काय पण शालेय हे असताना शिरा असतं, गोड काय पण पदार्थ असते ते आम्ही शाळेत करतोच. आणि दुसरं काहीतरी पूरक आहार ते देतो आहेच आम्ही. आठवड्यातून दोन वेळा खिचडी भात करतो आहे आणि दिवसातून मूगडाळ असते, हरभरा असतो आहे, वाटाणा असतो आहे. आठवड्यातून काय असेल ते पूरक आहार चालू असतो आहे. आणि कसं आहे, आता शासनाचं येईल तसंच आम्ही वापर करतो आहे. लागणारी वस्तू आम्ही घालतो आहे पदरचं, भाजी म्हणा, काय लागणारी वस्तू आम्ही शाळेसाठी हे करतो आहे.
ओ मेरी हर मन मानी बस तुम तक, बातें बचकानी बस तुम तक, मेरी नजर दीवानी बस तुम तक.
नमस्कार, मी दत्तात्रय दौलू रेपे या शाळेमध्ये अध्यापक या पदावर काम करत आहे. आमच्या शाळेचे नाव या भागामध्ये एक शिष्यवृत्तीचं परंपरा अखंडित चालवणारी शाळा या दृष्टीनं आमच्या शाळेकडे पाहिलं जातं आणि या पंचक्रोशातील अनेक गावातील विद्यार्थी या शाळेमध्ये भाग घेतात. या सगळ्या कामामध्ये माझ्या स्टाफचा, त्याचबरोबर इथून जे जे सर्व बदली होऊन गेले त्या सर्वांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. त्यांनी जी परंपरा चालू केलेली आहे ती परंपरा पुढे न्यायचं काम आम्ही या शाळेमध्ये अखंडितपणे चालू ठेवणार आहोत. शाळेच्या विकासामध्ये बौद्धिक विकास, भौतिक विकास या सर्व बाबींचा समावेश होतो. बौद्धिक विकासामध्ये आमच्या शिक्षकांचं आणि पालकांचं, विद्यार्थ्यांचं योगदान आहेच. त्याचबरोबर भौतिक विकास शाळेचा होत असताना या गावातील दानशूर मंडळी, काही राजकीय नेते यांच्या योगदानातून ही शाळा प्रभावीपणे आपला भौतिक विकास देखील करत आहे. बौद्धिक विकासाच्या दृष्टीने विचार केला तर या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या प्रत्येक वर्गाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. एखादी सूचना आम्ही जर व्हॉट्सअपवर पालकांना दिली तर त्या सूचनेची अंमलबजावणी या शाळेतील विद्यार्थी नव्हेच तर माता पालक ही प्रभावीपणे करतात आणि आपल्या मुलांचा जो अभ्यास आहे तो वेळच्या वेळी पूर्ण करून घेतात आणि त्याचमुळं आम्हाला अतिशय वेगानं मुलांची प्रगती करता येते.
Round and round. The wheels on the bus go round and round, all through the सर्वांना नमस्कार. माझं नाव शिल्पा गणपती कमते, अध्यापिका, विद्या मंदिर तेरव तिरवडे. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे खूप स्वच्छ आणि सुंदर अशी ही शाळा. शाळेचा प्रत्येक कानाकोपरा जर तुम्ही बघितला तर अतिशय बोलका आहे, सुंदर रंगरंगोटी केलेली आहे. शाळेची इमारत सुद्धा खूप सुंदर आहे आणि या सगळ्या भौतिक सुविधांबरोबरच शाळेचा गुण शाळेची गुणवत्ता गुणवत्तेचा दर्जा सुद्धा अतिशय सुंदर आहे. शाळेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्पर्धा परीक्षांचं सुंदर म्हणजे अतिशय सखोल असं मार्गदर्शन केलं जातं. अगदी पहिलीच्या वर्गापासून बी टी एस सारख्या परीक्षा इथं राबवल्या जातात आणि त्यानंतर मग चौथीची प्रज्ञाशोध परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, तर या सगळ्या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन इथं केलं जातं. अगदी सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत या शाळेमध्ये शिक्षक आपल्या मुलांना त्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी राबत असतात, कष्ट घेत असतात. गेली दोन तीन वर्षे किंवा याच्या अगोदर सुद्धा या शाळेनं शिष्यवृत्ती, नवोदय या परीक्षांमध्ये अगदी घवघवीत यश मिळवलेलं आहे. मुलांची शिष्यवृत्ती यादीमध्ये नावं झळकलेली आहेत. त्यामुळं ही शाळा खूपच नावाजलेली अशी शाळा आहे. फक्त शैक्षणिकच बाबी नाही तर बाकीचं कला असेल, क्रीडा असेल, निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, सगळ्या स्पर्धांचं आयोजन या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रसंगांच्या माध्यमातून केलं जातं आणि त्या स्पर्धांद्वारे मुलांच्या वेगवेगळ्या कलागुणांचा कलागुणांना वाव दिला जातो. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं आमची ही तिरवड्याची शाळा खूप खूप सुंदर आहे.
शाळेच्या सर्व आपल्या गावच्या सर्व पालकांचं सुद्धा सहकार्य इथं खूप चांगलं आहे. मुलांचा विकास कसा व्हावा, प्रगती कशी व्हावी या दृष्टीनं पालकही खूप जागरूक आहेत.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी रघुनाथ पाटील. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. त्याचमध्ये आमचे वर्ग शिक्षक श्री अंकुश कुंडलिक पाटील सर यांनी आम्हाला सहावीमध्ये खूप मार्गदर्शन केले. त्यामध्ये आम्हाला सहावीमध्ये विज्ञान प्रावीण्य या परीक्षेमध्ये त्यांनी आम्हाला यश संपादन करून दिले. तसेच आम्हाला सहावीमध्ये सकाळी जादा तास वगैरे घेतले. त्यामध्ये प प्रश्नपत्रिका वगैरे सोडवून घेतल्या गेल्या. तसेच आम्ही सर्व मुलांनीसुद्धा सर आम्हाला पाठांतराचे सर्व विषय देत होते, ते आम्ही खूप पाठांतर केले. तसेच आम्ही यश संपादन करत सरांचं सर्व सर्व ऐकत आम्ही सर्व पाठांतर व पेपर वगैरे सगळं सर्व सोडवले गेले. त्यामध्ये आम्ही सर्व आमचा सहावीचा जो पट होता तो आम्ही सर्व नंबरामध्ये काढले गेलो आम्ही. त्यामध्ये आम्ही सर्व मुलांनी यश संपादन केले. त्याच पद्धतीने आम्ही इयत्ता सातवीमध्ये सर्व सुद्धा आम्हाला श्री अंकुश कुंडलिक पाटील सरच होते. त्यांनी सुद्धा सातवीमध्ये आम्हाला खूप मार्गदर्शन केले. त्या सातवीमध्ये आम्हाला विद प्रज्ञाशोध परीक्षा होती. त्यामध्ये सुद्धा आम्हाला सरांनी प्रज्ञाशोध परीक्षेचे मार्गदर्शन केले. त्यामध्ये आम्हाला सर्व विषयांचे पाठांतर, वाचन वगैरे, लिखाण वगैरे याचा आम्हाला त्यांनी लाभ दिला. त्याचमध्ये गाईड वगैरे सोडवून घेतले गेले, पेपर वगैरे घेतले गेले आणि त्यांनी आम्हाला परीक्षेमध्ये आम्हाला परीक्षेपर्यंत पेपरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तो आम्ही सोडवून सरांचा ऐ सर्व ऐकून आम्ही त्या परीक्षेमध्ये खूप हे यश संपादन केले. मला माझी शाळा खूप आवडते. आमच्या शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ मला खूप आवडतो. त्यांनीसुद्धा आम्हाला सहावी सातवीमध्ये दोन्ही परीक्षांमध्ये खूप आम्हाला मार्गदर्शन केले.
नमस्कार, माझं नाव स्मिता देवप्पा गायकवाड. मी Vidya_mandir_Tirawade येथे अध्यापिका म्हणून काम करत आहे. आमच्या शाळेच्या नावलौकिक तुम्ही ऐकलाच असेल. यापूर्वी शाळेतून जे बदलून गेलेले शिक्षक आहेत त्यांनी सुद्धा ही शाळा खूप नावारूपाला आणलेली आहे. त्यामध्ये आम्ही आता भर घालण्याचं काम करत आहोत. आम्ही आमचा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करत आहोत. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे येथे येथे मुलांना जो जो अभ्यास दिला जाईल ती मुलं अगदी मनापासून करतात आणि त्यामुळे आम्हा शिक्षकांना सुद्धा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा ज्ञान देण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. म्हणजे आम्ही जे देतो ती मुलं पटकन कॅप्चर करत असतात, त्यांच्याकडून आम्हाला शंभर टक्के रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे आमचा सुद्धा उत्साह खूप वाढतो. त्यामुळे आम्हाला इथे काम करण्याचा करण्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडून जास्त प्रेरणा मिळत आहे. तसेच विद्यार्थ्यांचे जे पालक असतील ते सुद्धा आम्हाला खूप सहकार्य करत असतात. अगदी काही अडचण असेल, भौतिक सुविधा असू द्यात किंवा आर्थिक मदत असेल तर इथे जे येथील नागरिक आहेत ते अगदी म्हणजे आम्ही फक्त शब्द टाकायचा अवकाश, ते लगेच आमच्या मदतीला धावून येतात. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे येथे दिवाळीची सुट्टी असू दे, मे महिन्याची सुट्टी असू दे, येथे आम्ही शिक्षक जादा तास घेतो आणि मुलं सुद्धा अगदी गावाला वगैरे जातात, पण काही दिवसांसाठीच आणि पुन्हा ते त्यांना शाळेची इतकी ओढ आहे की आम्ही ज्या टायमिंगला सांगू त्या टायमिंगला ते इथं हजर राहत असतात. त्यामुळे आम्ही जे त्यांना गाईडलाईन करत असतो ती म्हणजे मुलं अगदी तन्मयतेने ते सगळं कॅप्चर करतात आणि त्यामुळं आम्हाला सुद्धा खूप आनंद वाटतो. त्यानंतर आमच्या या शाळेचा एक उपक्रम असा आहे की म्हणजे वाचन प्रेरणा देण्यासाठी आम्ही दर शनिवारी आठवड्याच्या म्हणजे एक दिवस त्या वाचनासाठी राखून ठेवलेला आहे. यामध्ये मुलांना आम्ही पुस्तक शाळेच्या लायब्ररीची पुस्तकं ठेवतो प्रत्येक वर्गामध्ये आणि त्या मुलांना हेच पुस्तक वाचा तेच पुस्तक वाचा असं आम्ही करत नाही. ती मुलं स्वतः जातात, त्यातील पुस्तकं उचलतात आणि वाचनाला सुरुवात करतात आणि त्यानंतर त्या पुस्तकाची पुस्तकाचा परिचय ते स्वतः त्यांच्या शब्दातून मांडतात. त्यामुळं काय होतं, वाचनामुळं मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि स्मरणशक्ती वाढल्यामुळं त्यांना एखादा आम्ही घटक शिकवला किंवा गणित उदाहरणं शिकवलं तर ते पटकन त्यांच्या लक्षात राहतं आणि त्यामुळे त्यांना ते कायमस्वरूपी त्यांच्या स्मरणात राहतं. आणि याचा आम्हाला फायदा आपल्या ज्या बाह्य परीक्षा असतील त्या त्यांना आम्ही मुलांना बसवतो किंवा स्कॉलरशिप असेल त्याच्यासाठी आम्हाला या गोष्टीचा खूप फायदा होतो. त्यामुळं प्रत्येक शाळेत असा उपक्रम राबवला पाहिजे. आठवड्यातला एक दिवस प्रत्येकाने वाचनासाठी दिला पाहिजे. त्यामध्ये आपण मुलांना बर्डन देता कामा नये.
नमस्कार, मी भरत चौगले सर, Vidya_mandir_Tirawade या शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास विचारात घेता मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, परिसराभ्यास, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल या विषयांबरोबरच कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयांचा भर या अनुषंगानं इथं अध्यापन केले जातं. विशेषतः कला या विषयाअंतर्गत गायन असेल, वादन असेल, नृत्य यांचं देखील मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना केलं जातं. इथले विद्यार्थी सर्वच बाबीमध्ये निपुण आहेत. शाळेचा भौतिक परिसर तर अतिशय सुंदर आहेच, तसेच बौद्धिक स्तरावर देखील या शाळेतनं उज्ज्वल असं यश संपादन केलेलं आहे. इथल्या या मुलांनी विविध क्षेत्रामध्ये गगनभरारी घेतलेली आहे. इथले विद्यार्थी पुढे जाऊन आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि त्यानंतरचं देखील शिक्षणामध्ये त्यांनी आपलं यश, आपल्या यशाची यशोगाथा कायम राखलेली आहे. तसेच इथल्या पालकांचा देखील या शाळेला, आम्हा शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना बहुमोल असं त्यांचं सहकार्य लाभत असतं वेळ वेळच्या वेळी आणि या सर्वांच्या सहयोगातून ही शाळा आज अख्ख्या महाराष्ट्रभर नावारूपास आलेली आहे.
नमस्कार, माझे नाव वैभव भिंडोडकर. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेमध्ये आम्हाला दुपारचा आहार उत्तम प्रकारे मिळतो. आम्ही पाचवीमध्ये असताना आम्हाला सकाळी सात ते संध्याकाळी साडेसहा या वेळेत आम्हाला अभ्यास दिला जातो. आम्हाला काही सम नसेल समजत नसेल तर आम्हाला ते समजावून सांगितले जाते.
नमस्कार, माझे नाव आसिया इरफान पठाण. आम्ही इयत्ता पाचवीत असताना आमचा स्कॉलरशिपमध्ये नंबर आला होता. आम्ही रोज सकाळी तासाला येत येत होतो. आम्ही अनेक प्रश्नपत्रिका सोडवल्या व आम्ही अनेक गावाला जाऊन परीक्षा दिल्या. आमचे सर रोज सकाळी लवकर येत लवकर तासाला येत होते. आम्ही रोज सकाळी सात वाजता येत होतो व साडेसहाच्या दरम्यान जाईत घरी जात होतो. आमचे सर रोज आम्हाला प्र हे प पेपर देत होते. आमची काहीतरी चूक झाली तर आमचे सर आ आम्हाला समजावून सांगत होते. माझी शाळा मला खूप आवडते, कारण इथे एवढे चांगले शिक्षक आहेत की त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला खूप चांगले शिक्षण दिले आहे.
नमस्कार, माझे नाव अंकुश कुंडलिक पाटील, पदवीधर अध्यापक, Vidya_mandir_Tirawade. Vidya_mandir_Tirawade शाळा ही एक नावाजलेली उपक्रमशील शाळा, एक गुणवत्तापूर्ण शाळा, एक दर्जेदार शाळा म्हणून आज नावारूपाला आलेली आहे. या शाळेमध्ये जवळपास पंचवीसशे एक्क्याऐंशी विद्यार्थी यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेकडो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये या ठिकाणी मोठं असं यश संपादन केलेलं आहे. शाळेच्या अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावलेलं आहे. शाळेमध्ये बी टी एस परीक्षा असेल, पहिली, दुसरी बी टी एस, तिसरी प्रज्ञाशोध, चौथी जिल्हा परिषद प्रज्ञाशोध, चौथी प्रज्ञाशोध, पाचवी स्कॉलरशिप, सहावी विज्ञान प्रज्ञाशोध आणि सातवी प्रज्ञाशोध या परीक्षेमध्ये शाळेनं उल्लेखनीय असं यश संपादन केलं आहे. या शाळेमध्ये विविध उपक्रम, वार्षिक स्नेहसंमेलन असेल, क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक स्पर्धा असतील, हे सर्व उपक्रम या शाळेमध्ये घेतले जातात आणि यामुळंच एक उपक्रमशील शाळा म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेली आहे. ही शाळा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शाळा आहेच, त्याचबरोबर आकर्षक इमारती, बोलका व्हरांडा यासाठी या गावातील ज्येष्ठ नेतृत्व असेल, त्याचबरोबर गावातील दानशूर व्यक्ती असतील, ग्रामपंचायत शाळा कमिटी असेल, तरुण मंडळी असेल, या सर्वांच्या सहकार्यानं शाळेचं रूप पालटण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी केलेलं आहे. त्यामुळं आकर्षक रंगसंगतीमुळं एक दर्जेदार अशी शाळा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शाळेची भौतिक इमारतीबरोबर गुणवत्तेमध्ये भर घालण्यासाठी या शाळेचे माजी शिक्षक असतील त्यांचा देखील या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. कारण आज अतिशय चांगल्या प्रकारचं काम जरी असलं तरी या शाळेतल्या माजी शिक्षकांनी या ठिकाणी पाया घासण्याचं काम चांगल्या प्रकारे त्या शिक्षकांनी केल्यामुळंच शाळेचा व्हरांडा वाढवण्याचं काम असेल, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा यामध्ये यश संपादन करण्यात असेल, त्याचबरोबर आपल्या शाळेनं या ठिकाणी सांस्कृतिक स्पर्धेमध्ये, समूह स्पर्धेमध्ये, प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरापर्यंत यश संपादन केलेलं आहे. यामध्ये देखील या शिक्षक माजी शिक्षकांचा खूप मोलाचा वाटा आहे.
छान बनव. मला जरा कात्री येते, जवळच असू दे. मला जरा कात्री दे बाळा. हे बघा आणि हे बघा. नमस्कार सर, मी सरोजिनी पाटील, मुख्याध्यापिका, Vidya_mandir_Tirawade. Vidya_mandir_Tirawade ही शाळा दर्जेदार, उपक्रमशील व गुण गुणवत्तापूर्ण आहे. ही गुणवत्ता साधण्यासाठी माझ्या स्टाफनं फार मदत केली, कारण माझा स्टाफ हा असा आहे की तो हरवणारी आहे. इयत्ता पहिलीला बी टी एस परीक्षा, दुसरीला पहिली दुसरीसाठी बी टी एस परीक्षा, तिसरीसाठी गुरुकुल प्र प्रज्ञाशोध परीक्षा, चौथीसाठी जिल्हा परिषद प्रज्ञाशोध परीक्षा, पाचवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा, सहावीसाठी विज्ञान प्रावीण्य परीक्षा, तसेच सातवीसाठी जिल्हा परिषद प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये माझ्या प्रत्येक वर्गातील सर्व सर्व मुलांनी हिरे हिरिरीने भाग घेऊन त्याच्यात चांगलेच यश संपादन केले आहे. परवाच झालेल्या बी टी एस परीक्षेमध्ये माझी शाळा ता बी टी एस परीक्षेमध्ये तालुक्यामध्ये दुसरी बसली. तसेच स्कॉलरशिपमध्ये माझ्या शाळेचे राज्यामध्ये पाच विद्यार्थी बसले, चार विद्यार्थी जिल्हा परिषद यादीमध्ये बसले. त्यामुळं माझी शाळा ही माझ्या शाळेनं भरपूर वैभव प्राप्त केलं. हे पाहून गावातील ज्येष्ठ नेते, ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती, शाळा व्यवस्थापन कमिटी, ग्रामपंचायत यांनी आम्हाला भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याबरोबरच भविष्यामध्ये ही शाळा डिजिटल बोर्ड तसेच व्हर्च्युअल क्लासरूम बनवण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी माझा स्टाफ पालकांच्या बरोबर हिरिरीनं काम केल्यामुळे हे यश आम्ही संपादन करू शकलो.
माझ्या शाळेत फक्त शैक्षणिकच विकास नाही तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझ्या शाळेनं यंदा एक ते पाचच्या ह्याच्यामध्ये समूहगीत स्पर्धा असेल, नृत्य स्पर्धेमध्ये हिरिरीने भागून नंबर काढले. माझी शाळेनं जिल्ह्यापर्यंत प्रश्नमंजुषा कार्यक्रम प्रश्नमंजुषा स्पर्धे स्पर्धेमध्ये माझी शाळा जिल्ह्यामध्ये दुसरी बसली. त्यामुळं इथं राबणारे हे जे शिक्षक आहेत हे हरवणारे शिक्षक असल्यामुळं आम्हाला या ग्रामस्थांची बहुमोल अशी मदत झाली.
पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्कारांचा, मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ मचा, मोठ्या बाई प्रेमळ मचा, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्या विषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कवायतीची शिस्त जणू की, कवायतीची शिस्त जणू की, कुणा वाटते लष्कर आहे. जीवलग येथे किती मिळाले, जीवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. संगणकावर शिकतो आता, प्रोजेक्टरचा वापर आहे. गणिते करतो कविता म्हणतो, गणिते करतो कविता म्हणतो, सुंदर बनले अक्षर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. निकाल अमुचा अभिमानाचा, निकाल अमचा अभिमानाचा, निकाल अमचा अभिमानाचा, शंभर पैकी शंभर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा आपली सुंदर आहे. धन्यवाद.
वा वा.